पप्पा, अस्पृश्य हे शूद्र होते का?
हा बेटा. ओके बेटा, कसं आहे माहिती आहे का की हु वेअर the Shudras, म्हणजे शूद्र कोण होते पूर्वी किंवा अस्पृश्य पूर्वी कोण होते, ह्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप चांगलं असं लेखन आहे. हे जर ग्रंथ तुला मिळाले तर तू ते नक्की वाचले पाहिजेत, म्हणजे तुझं जे काही दृष्टिकोन आहे तो क्लिअर होईल. पण तुझ्या माहितीसाठी थोडक्यात सांगतो बेटा, मी तुला आधीच्या भागामध्ये वर्णव्यवस्थेविषयी मी तुला सांगितलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. पण एक गोष्ट लक्षात घे बेटा की अस्पृश्य हे वर्णव्यवस्थेमध्ये येत नाही. त्याचं कारण असं आहे की शूद्राच्या बाबतीमध्ये तुला सांगितलं होतं मी की गावातले या तिन्ही वर्णांची सेवा करणारे लोक, म्हणजे जे अनटचेबल्स नाही, जे अस्पृश्य नाही. समजा न्हावी आहे, कोळी आहे, सुतार आहे, तुझा कासार आहे, किंवा गावातले जे लोक आहेत, कुंभार आहे, म्हणजे या तिन्ही वर्णाची सेवा करणारे जे लोक आहेत ते शूद्रामध्ये येतात. अस्पृश्य हे शूद्रामध्ये येत नाहीत. हा मोठा गैरसमज आहे बेटा लोकांचा की शूद्र म्हणजे अस्पृश्य. हा पाचवा वर्ण आहे, अवर्ण ज्याला म्हणतात, की जे वर्ण व्यवस्थेमध्ये येत नाही. आणि मग सवर्ण म्हणजे काय हे मी तुला सांगितलेलं आहे की म्हणजे अस्पृश्य म्हणजे असे लोक की ज्यांच्या स्पर्शाने, सावलीने, थुंकीने मनुष्य अपवित्र होतो, असे लोक म्हणजे अस्पृश्य लोक, म्हणजे बाटतो थोडक्यामध्ये. हे जे लोक आहेत ना बेटा, हे वर्ण व्यवस्थेच्या बाहेरचे लोक आहेत. पण तुझ्या माहितीसाठी तुला आणखी मी स्पष्ट करून सांगतो की जसे आजच्या काळामध्ये वर्णवादाचं समर्थन करणारे जे लोक आहेत ना, वकिली करणारे जे लोक आहेत, ते सांगतात की वर्णव्यवस्था ही पार्ट ऑफ बॉडी आहे, म्हणजे देहाचा हा प्रकार आहे. म्हणजे मुख जर म्हटलं तर ब्राह्मण आहे, बाहू जर म्हटलं तर क्षत्रिय आहे, पोट जर म्हटलं तर वैश्य आहे, आणि शूद्र जर म्हटलं तर पाय आहे. त्याच्यामुळं हा एक समाज व्यवस्थेचा, मानवी व्यवस्थेचा हा एक भाग आहे असं सांगितलं जातं. पण ते मुळात कुठं आहे? त्याचं कारण असं आहे बेटा की अस्पृश्य मग कुठं आहे, कुठं येतो यांच्या या सिस्टीम मध्ये, पार्ट्स ऑफ बॉडी मध्ये. तुझ्या माहितीसाठी सांगतो की अस्पृश्याची जी अवस्था आहे ती तुम्ही जे आपण जे पादत्राणं घालतो ना, चपला बुटा घालतो ना, तशी ही अस्पृश्यांची अवस्था आहे. म्हणजे चपला बुटा आपण कुठपर्यंत ठेवतो? दरवाजाच्या बाहेर. तसे हे गावकुसाच्या बाहेर राहणारे लोक होते. आणि कलम सतरा नुसार संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. जेव्हा की कलम चौदा आणि कलम पंधरा मध्ये जो समानतेचा अधिकार देतो, लिंग, वर्ण भेद, जातीभेद, धर्मावरून, वंशावरून, लिंगावरून, जन्मस्थानावरून होणारे भेद नष्ट करतो करणार कलम चौदा आणि पंधरा असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम सतरा नुसार अस्पृश्यता समूळ नष्ट केली, नाहीतर तिला दंडनीय अपराध ठरवला. लक्षात आलं बेटा तुझ्या की अस्पृश्य हे शूद्र नाही तर हा एक स्वतंत्र असा वर्ग आहे.